नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण एक मल्टीबॅगर कंपनीचा फंडामेंटल आणि टेक्निकल पाहणार आहोत. ती कंपनी आहे टायटन कंपनी. ही जी आपल्या high पासून 10% खाली आलेली आहे किंवा लोला आहे अशी ही कंपनी आहे. या कंपनीचा फंडामेंटलचा विचार केला तर थोडक्यात माहिती बघूया. टायटन कंपनी लिमिटेड ही एक भारतीय कंपनी आहे जी प्रामुख्याने ज्वेलरी, घड्याळे आणि आयवेअर यासारख्या लक्झरी फॅशन ॲक्सेसरीजचे उत्पादन करते. टाटा समूहाचा एक भाग आणि टिडकोसह संयुक्त उपक्रम म्हणून सुरू झालेल्या या कंपनीचे इलेक्ट्रॉनिक सिटी, बेंगळुरू येथे कॉर्पोरेट मुख्यालय आणि होसूर, तमिळनाडू येथे नोंदणीकृत कार्यालय आहे. टायटन कंपनीने 1984मध्ये टायटन वॉचेस लिमिटेड नावाने कामकाज सुरू केले. 1994मध्ये टायटनने तनिष्कासह दागिन्यांमध्ये आणि त्यानंतर टायटन आय प्लससह आयवेअरमध्ये विविधता आणली. 2005मध्ये त्याने आपल्या युवा fashion accessories brand Fastrack launch केला. कंपनी भारतातील सर्वात मोठी ब्रँडेड ज्वेलरी निर्माता आहे. तिच्या एकूण कमाईपैकी 80%पेक्षा जास्त महसूल दागिन्यांच्या विभागातून होतो. 2022पर्यंत टायटनचा भारताच्या दागिन्याच्या बाजारपेठेत 6% हिस्सा आहे. 2019पर्यंत हे जगातील पाचव्या क्रमांकाचे घड्याळ उत्पादक देखील आहे. मार्केट कॅपचा विचार केला तर एक मल्टीबॅगर कंपनी आहे. मार्केट कॅप आहे 2,89,405 कोटी रुपये. या कंपनीचा शेअरचा PE ratio आहे 82.8. ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचा प्रमाण आहे 0.31. या कंपनीचा शेअरचा ROC आहे चांगला आहे, 22.7 आहे आणि ROE आहे तो 32.9. ROE चांगला आहे. डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर 1.65 आहे, म्हणजे या कंपनीवर कर्ज आहे. कंपनी गेल्या 5 वर्षापासून चांगला प्रॉफिट ग्रोथ करीत आहे. गेल्या 3 वर्षापासून ROE सुद्धा चांगला आहे. कंपनी शेअरहोल्डरांना चांगला आणि रेग्युलर डिव्हिडंडसुद्धा देते, मात्र रिझर्व्हपेक्षा थोडे कर्ज जास्त आहे. अशी ही मल्टीबॅगर कंपनीचा आपण फंडामेंटल पाहिला. आता आपण या कंपनीचा टेक्निकल पाहूया. ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर टायटन कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे.
वन डे टाईम फ्रेम आहे. या वन डे टाईम फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असेल की 3350 हा रजिस्टन्स होता. या रजिस्टन्सला या शेअरने किंवा शेअरच्या किमतीने टच करून खाली आलेला आहे. परत या शेअरचा चार्ट या ठिकाणी परत टच केला, परत खाली आला आणि तिसऱ्या वेळा मात्र हा जो रजिस्टन्स होता 3350 हा रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे आणि ब्रेक करून हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. आणि परत 3350 ही जी लेवल रजिस्टन्सचं काम करत होती ती आता सपोर्टचं काम करीत आहे. पण आता या शेअरने 3350 ही जी लेवल होती सपोर्टचं काम करणारी ती लेवल क्रॉस केलेली आहे. म्हणून 3350 आता ही लेवल रजिस्टन्सचं काम करू लागली. आता पुढचा जो सपोर्ट आहे या शेअरला 3125 हा सपोर्ट आहे. 3125 हा सपोर्ट का आहे तर तुम्हाला दिसेल की 3125 या ठिकाणी रजिस्टन्सचं काम केलेलं आहे, पण या ठिकाणी सपोर्टचं काम केलं. या ठिकाणी सपोर्ट घेऊन वर गेलेला आहे शेअरचा चार्ट, पुन्हा या ठिकाणी सपोर्ट घेतला आहे आणि वर गेलेला आहे. म्हणून 3125 हा सपोर्ट आहे. या सपोर्टजवळ येऊन रिटेस्ट करून जर हा शेअर वर गेला, आपला ट्रेंड चेंज केला, डाऊन ट्रेंड चेंज करून अप ट्रेंड झाला तर या शेअरमध्ये टार्गेट मोठे मिळू शकते. शिवाय त्याच्याशिवाय अजून एक खालचा सपोर्ट आहे 2907 हा एक सपोर्ट आहे. हा एक सपोर्ट आहे, सपोर्टचं काम करीत आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे आणि सपोर्ट घेऊन हा शेअरचा चार्ट वर गेलेला आहे. म्हणून हा एक सपोर्ट आहे. पण हा जो सपोर्ट आहे 3125 हा सपोर्ट एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. तर पाहूया हा शेअरचा चार्ट कोणत्या सपोर्टजवळ येतो. 3125 या सपोर्टजवळ येतो की 2907 या सपोर्टजवळ येतो. कोणत्या सपोर्टजवळ येतो आणि कुठून रिटेस्ट करतो हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. आणि जिथूनही रिटेस्ट करेल तिथून मिळणारं टार्गेट मोठंच मिळणार आहे. तर अशी ही मल्टीबॅगर कंपनी आपल्या high पासून 10% खाली आलेली आहे. आपल्या सपोर्टच्या जवळपास आलेली आहे. ती आपल्या सपोर्टच्या जवळपास आलेली आहे. सपोर्ट पासून जर रिव्हर्स झाली तर चांगला टार्गेट याच्यामध्ये मिळू शकतो. तर मी हा व्हिडिओ बनवला आहे, हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडून नाही आहे. मी हा व्हिडिओ बनवला आहे, तो जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.